अमेरिकेत 5G सेवेचा शुभारंभ झाला खरा, मात्र या तंत्रज्ञानामुळे अमेरिकेच्या विमान वाहतुकीला धोका निर्माण होण्याची भीती आता व्यक्त केली जाते. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात आजच्या LetsUpp विषय सोपाच्या माध्यमातून. अमेरिकेत AT&T आणि व्हेरिझॉन या कंपन्यांच्या 5G सेवा येणार आहेत. मात्र या सेवा सुरू होताच विमान वाहतूक कंपन्यांनी विमानसेवा विस्कळीत होण्याची भीती आता व्यक्त केली आहे. कारण 5Gच्या C बँडच्या लहरी आणि विमानाच्या अल्टीमीटरच्या लहरींमध्ये अंतर कमी असल्याने विमान जमिनीवर उतरवण्याच्या प्रक्रियेत आता अडथळा येऊ शकतो. आता तुम्हाला हेही वाटेल की अल्टीमीटर म्हणजे काय, तर अल्टीमीटर म्हणजे विमान हवेत उडत असताना त्याचे जमिनीपासूनचं अंतर मोजणारं एक उपकरण. या उपकरणाचा विमानाची दिशा बदलण्यासाठी तसेच ते जमिनीवर उतरवण्यासाठी खूप महत्त्व आहे. आता याचा परिणाम म्हणून 5G सुरू होताच विमान कंपन्यांची अमेरिकेतील हवाई वाहतूक आता कमी करण्यात आली आहे. यात एमिरेट्स किंवा भारताची एअर इंडिया, जपानची एअरलाइन्स या कंपन्यांनी आपल्या विमानाची उड्डाणे रद्द केली. दरम्यान 5Gच्या या दोन्ही कंपन्यांनी ही भीती निराधार ठरवली असून विमानतळाच्या परिसरात 5G सेवा कार्यान्वित नसेल असं देखील स्पष्ट केलंय. भारतात देखील महत्त्वाच्या शहरात आता 5G सुरू होईल. यात मुंबई, दिल्ली, बेंगलोर, कोलकाता, चेन्नई यासारख्या महत्त्वाच्या शहरांचा समावेश असेल. भारती एअरटेल आणि रिलायन्स जिओ तसेच वोडाफोन आणि आयडिया या कंपन्यांनी 5Gची तयारी सुरू केली आहे. जुलैमध्ये बँडविड्थचा लिलाव होण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता अमेरिकेप्रमाणे भारतात देखील 5Gला विरोध होणार का, तसेच 5Gमुळे खरंच विमानसेवा प्रभावित होणार का, हे प्रश्न आता निर्माण झालेत.